Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. ठिकाणी जे आहे मोर्चा काढण्यात आलेला आहे, काय सांगाल?
आज देशाची अशी परिस्थिती आहे, आपल्या संविधानावर हल्ला होतो. आपले सरनाईक सरदी सरनाईक गवई साहेब त्या हरामखोरी तिवारीने जो चप्पलने हल्ला केला त्यांच्या विरोधात आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. कारण त्या हरामखोर तिवारीला देशद्रोहाचा आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल झाला पाहिजे. याच्या संदर्भात आम्ही सर्व पक्षीय कार्यकर्ते आम्ही एकत्र येऊन हा आंदोलन केला आणि त्याला गुन्हा झाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. हा फक्त थोडाच होता, याच्यानंतर आम्ही पूर्ण मीरा भाईंदर जाम करू. कारण एक दलित समाजाचा सरनाईक गवई साहेब असल्यामुळे त्याच्यावर चपलीनं हा जातीवादी मौवाद्यांनी जो हल्ला केला तो जाणून बुजून केलेला आहे. कारण त्याच्या मागे पक्षांतर रचणारे काही नेते पण आहे, त्याच्या मागचे जे नेते आहेत त्यांच्यावर पण गुन्हा दाखल झाला पाहिजे, हेच आमची मागणी आहे.
देशाचं संविधान बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे, परंतु आज त्यांच्याच सर सरन्यायाधीशावरती अशा पद्धतीने हल्ला केला जातो, कशा पद्धतीने पाहता या विषयाला?
कारण हा हल्ला होतो हा जातीवादी, जे सरकारमध्ये जातीवादी आहे, काही नेते आहे त्यांच्या सहकार्याने हा हल्ला झाला झालेला आहे. म्हणून आम्ही मागणी करतो का आपल्या देशाचा हा खतरा आहे, कारण आपण जिथपर्यंत जागा झाला नाही, एकत्र येऊन जागा झाला नाही तिथपर्यंत आपल्या देशावर संविधानावर खतरा आहे. म्हणून आपण सर्व समाजाचे सर्व नेत्यांनी, जातीपातीच्या सर्व लोकांनी एकत्र येऊन आपण यांच्या विरोधात लढा देऊ.
साहेब, एकीकडे देशाचं संविधान आणि एकीकडे सरन्यायाधीशाचा अपमान केला जातो, कसं पाहता या विषयाला?
हे तर एकच खूप वाईट गोष्ट आहे की देशाला विचलित करण्याचं काम ह्या देशद्रोह्यांनी करणं चालू केलंय. आतापर्यंत खेड्यापाड्यात आणि सिटीतच होतं, पण आज सर्वोच्च न्यायालय आणि सरन्यायाधीशावर म्हणजे या देशाचा कारभार चांगल्या पद्धतीने चालवतो, तिथेच जर घात होत असेल, तिथेच जर अपमान होत असेल, तिथेच जर जातीवादी व्यवस्था तिथे आपलं प्रस्थापित होत असेल, या देशाचं वाटोळं झाल्याशिवाय लवकरात लवकर राहणार नाही असे संकेत ह्या रूपाने तो तिवारी दिल तिवारीने दिलं. त्या तिवारीच्या मागे आर एस एस आणि देशाचं पोलीस प्रशासन आहे असं सिद्ध होतंय.
पोलीस प्रशासन नेतेगण आहे.
तुमची काय इच्छा आहे या विषयावर?
माझ आमची एकच इच्छा आहे की हे सरन्यायाधीश बहुजनाचेच नाही किंवा मागासवर्गीयच नाही, तर या देशाचे सरन्यायाधीश आहे. या सरन्यायाधीशाला सरन्यायाधीश देशाचे असल्यामुळे संपूर्ण देशाने जागे उठ झालं पाहिजे. आपल्या रक्ताचं पाणी करून सरसरतं रक्त अ, रस्त्यावर आलं पाहिजे आणि अशा मनुवादी वृत्तीच्या लोकांना तिथेच ठेचलं पाहिजे आणि यांच्यावर असे जे जे कृत्य घडतील त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना फाशीची शि- शिक्षा केली तर पुढे असे अनर्थ ठरेल आणि अशा अं, झाल्यामुळे ह्या देश अबाधित राहील आणि बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेचा आदर होईल.
काय सांगाल ताई, एकीकडे देशाचं संविधान आणि देशाचा टॉप मोस्ट असलेला जो सरन्यायाधीश साहेब आहेत त्यांचा अपमान, कसं पाहता या विषयाला?
जय भीम, नमो बुद्धाय. बघा, आज कित्येक वर्षापासून जेव्हापासून आपला संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान भारत देश चालवण्यासाठी हातामध्ये दिलेलं आहे, त्याच दिवशी बाबासाहेबांनी बोललेलं होतं का हे संविधान आहे, जर चांगल्या लोकांच्या हातामध्ये गेलं तर आपला भारत देश पण प्रगतीच्या मार्गावरती जाणार आणि वाईट लोकांच्या हातात गेला तर हा आपला देश पुढे जाऊ शकणार नाही. परंतु त्याच तऱ्हेने आज कित्येक वर्षापासून आपल्या समाजाच्या मागासवर्गीयाच्या एस सी एस टी ओबीसीच्या वरती अन्याय अत्याचार होत आहे आणि आज तुम्ही सुद्धा बघत आहे, आज भूषण गवई साहेब जे सरन्यायाधीश आहेत त्या ह्याच्यामध्ये त्यांचा जर अपमान होत आहे, बुटाने जर त्यांच्यावरती हल्ला होत आहे, तर ह्याच्या पाठीमागे तो फक्त तिवारी नसून त्याच्या पाठीमागे मोठमोठे नेतेगण आहेत, पोलीस प्रशासन पण असू शकतात आणि ह्याच प्रकारे ह्याच्या पाठीमागे कोण आहे हे आपण शोधून काढावं ह्यासाठी आम्ही इथे छोटंसं आंदोलन केलं आहे. हे छोटंसं आंदोलन मोठ्या ह्याच्यामध्ये पण आगीप्रमाणे भडकू शकते. जर आपल्या सर न्यायाधीशांवरती जर ह्याप्रमाणे हल्ला होऊ शकते तर आम्ही गप्प राहणार नाही आणि आमच्या सर्व भारतामध्ये आमच्या समाजाने रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही, हे आम्ही एक छोटंसं आव्हान देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जय भीम, नमस्कार.
मागणी काय असणार आहे या विषयावर?
आमचं मागणी हेच आहे का तिवारीने जे काही आम्हाला दाखवून दिलेलं आहे का ह्याच्या पाठीमागे आमच्या समाजाला आणि संविधानाला संपवण्याचा आणि आमच्या समाजाला समाजाच्या कुठल्याही व्यक्तीला पुढे येऊ देत देणार नाही, त्या त्याचमुळे आम्ही ह्याच्यावरती हे इच्छुक इच्छुक आहे का हा तिवारी आहे त्याला फाशीचा सजा मिळावा आणि त्याच्यावरती ॲट्रॉसिटी ऍक्ट दाखल व्हावा. जर नाही झाला तर आम्ही असंच पूर्ण भारतभर आंदोलन करू.
सब पहले तो मैं मेरा परिचय बताऊंगा. मैं मैं मीरा भाईंदर का कार्याध्यक्ष हूँ. पीपी हमारे अध्यक्ष हैं, जैसे हमारे नाइक साहब है, ये सब हम यहाँ इकट्ठा हुए हैं. हम ये जो आंदोलन किया है इसमें पूरी तरह का पाठिंबा पाठिंबा तो है, लेकिन हम चाहते हैं कि रोड पर आकर रास्ता जाम, चक्का जाम करेंगे, ताकि हमारी सरकार को मालूम पड़े कि ये जो हो रहा है, इस जो अन्याय के विरुद्ध, जो जज साहब के ऊपर जो चप्पल फेंकी गई, उसके विरुद्ध कार्रवाई होनी ही चाहिए. ये हमारा नारा है. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
काय सांगाल साहेब, एकीकडे देशाचं संविधान आणि एकीकडे सरन्यायाधीश देश यांच्यावरतीच या ठिकाणी जो आहे अन्याय केला जातो, काय सांगाल?
भारत भारताचे न्यायदेवता या देशाची घटना लिहिलेली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशामध्ये सुप्रीमो सर्वोच्च न्यायालयाचे न्याय सरन्यायाधीश यांचा या ठिकाणी जर अपमान होत असेल तर येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या पिढीसाठी हा फार मोठा धोका आहे. म्हणून बहुजनांनी जागृत होऊन याविरुद्ध आवाज उठवणं फार महत्त्वाचं आहे. आणि ज्यांनी तो तिवारी म्हणून जो आहे त्याचा आम्ही सर्व लोक या देशातील बहुजन समाज त्याचा धिक्कार करत आहोत.
धन्यवाद. आज मोठ्या प्रमाणामध्ये काशिमिरा पोलीस स्टेशनच्या समोरच आंदोलन केलेलं आहे. काय सांगाल, काय आंदोलनाची पूर्ण काय विषय आहे नेमका?
या ठिकाणी सहा तारखेला सर्वोच्च न्यायालयामध्ये गवई साहेबा जो बूट फेकायचा केविलवाणा प्रयत्न केलेला आहे तो मनुवादी वकील, त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा, आमची रीतसर मागणी आहे. त्याच्यावर अॅट्रॉसिटी दाखल व्हावी आणि त्याला अटक तात्काळ अटक करण्यात यावी. आणि सरकारला पण आमचं असं निवेदन दिलेलं आहे की जेणेकरून हा असा कुठलाही प्रकार होऊ नये अशी याची दखल शासनाने घ्यायची आहे. आता आपण बघताय की या ठिकाणी कोणी घोडीवर चढला त्याला मारहाण होते, कोणी मूष ठेवली म्हणून त्याला मारा होते. हा जातीवाद नाही तर काय आहे? या जातीवाद षडयंत्र आहे सगळं. कारण तो अटॅक झाला आहे हा पूर्वनियोजित प्लॅन होता असं माझं म्हणणं आहे. कारण या ठिकाणी ह्या लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं दुखणं मेन काय माहिती आहे का की या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अस्पृश्यानं घटना लिहिलेली आहे आणि त्या घटनेची पोटदुखी यांना होते आहे. आणि आमचा तर सरळ लढाई याची अशी आहे की मनुस्वादी मनुस्मृतीवादी वाले आणि संविधान अशा दोन फळ्या या देशात निर्माण झालेल्या आहेत. आता आता रस्त्यावरची लढाई सुरू झालेली आहे. आम्ही रस्त्यावर बेठामपणे रस्त्यावर उतरू आणि याचा विरोध करत राहू.
या विषयावरती मागणी काय असणार आहे?
मागणी आमची अशी आहे, त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, त्याच्यावर अॅट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करावा आणि त्याला तात्काळ अटक करावी, अशी आमची मागणी आहे सर्वांमध्ये.
या विषयाच्या बाजूने देशातील संपूर्ण युवा लोकांना काय मार्गदर्शन करू इच्छिता, काय सांगू इच्छिता?
युवा लोकांना आहे की आता आमची जी पिढी आहे, जेवढे चळवळीतले लोक आहेत, मला नाही वाटत की चळवळीतल्या लोकांची जी नवीन पिढी आहे ह्या चळवळीला कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न करेल. आम्ही आमच्या ठोकर साहेब असतील, आम्ही असतील, ह्या पट्ट्यातपर्यंत ठीक आहे, परंतु आमची मागची पिढी आहे ना ही गुलाम करण्याच्या पद्धतीचा यांनी हा डाव आखलेला आहे. युवा पिढीला मी एवढं सांगतो बेटानो, बाबासाहेबांचे जास्तीत जास्त पुस्तकं वाचा, तुम्हाला त्याच्याबद्दल सगळंच कळून जाईल. कारण बाबासाहेबांनी जो संघर्ष केलेला आहे तुम्हाला आम्हासाठी सगळा केलेला आहे, ओबीसी साठी केलेला आहे. आणि युवा पिढीने माझं सांगणार बेटा हुशार हो, कसं आहे पूर्वी रात्र वैऱ्याची होती, परंतु आता हा दिवसही वैऱ्याचा झालेला आहे. म्हणून अगदी सांभाळून निसंकोचपणे याचा यांना लढा द्यायचा आहे. युवा पिढीला माझं एवढंच सांगणं आहे.
धन्यवाद.